कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. नाटेसागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाणार आणि कुंभवडे येथे चोरट्यांनी तब्बल 5 घरे फोडली आहेत. यामध्ये रोख 40,000 आणि एक दुचाकीसह सुमारे 50,000 रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. सोमवारी रात्री ते मंगळवारी पहाटे दरम्यान हा प्रकार घडला आहे. कुलुपे दगडाने फोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. एकाच रात्री 5 घरं फोडल्यानं ग्रामीण भागात खळबळ उडून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी सुहास मणसेकर यांच्या फिर्यादीवरून नाटे पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी पंचनामा करून श्वान पथकाला देखील बोलावलं, मात्र अद्याप चोरट्यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. राजापूर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून दुचाकी चोरी आणि घरफोडी वाढल्या आहेत. यापूर्वीही नाणार आणि कोंडी येत अशाच चोऱ्या झाल्या आहेत. वाढत्या गुन्हेगारीनं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केलं आहे.